गडचिरोली जिल्ह्याच्या सिंचोरा तालुक्यात आज आपण एक गंभीर समस्येवर प्रकाश टाकणार आहोत. 21व्या शतकातही या भागातील सुमारे 70 गावातील नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. विशेषतः तेलंगणा सीमेवर असलेल्या प्राणहिता नदीवर पूल नसल्यामुळे रोज शेकडो नागरिक आपला जीव धोक्यात घालून प्रवास करतात. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील रेंगुटा कोटापल्ली परिसर आणि अहेरी तालुक्याच्या लाखाचीन वेंकटापूर भागातील नागरिकांकरिता प्राणहिता नदी रोजचा मोठा अडथळा बनली आहे. गेली कित्येक दशके या नदीवर एकही पूल बांधला गेलेला नाही. त्यामुळे येथील सुमारे 70 गावातील लोकांना आजही होडीने नदी पार करावी लागते. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा नदीची पातळी वाढते तेव्हाही अत्यावश्यक कामांकरिता जसे की आरोग्य सुविधा किंवा शेतीचे कामे नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. परिसरातील 20 गावांना डोंगराखालची गावे म्हणून ओळखले जाते, जिथे साधे रस्तेच नाही. यामुळे आरोग्य सेवा विशेषतः गर्भवती महिलांकरिता एक मोठी समस्या बनली आहे. या भागातील नागरिक आणि शेतकरी पेरणीच्या कामांसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्याकरिता तेलंगणा राज्यात जातात. पूल नसल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा होडीनेच प्रवास करावा लागतो, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्हीही वाया जातो. अनेक वर्षांपासून महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांच्या सीमेवरील गावांमध्ये रोटी बेटी हा व्यवहार सुरू आहे, परंतु पूल नसल्यामुळे हे संबंधही धोक्यात आले आहे. नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे पुलासाठी निवेदने दिली आहेत, परंतु त्यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्याने ही समस्या अधिकच गंभीर झाली आहे.
ब्रिटिश काळापासून सुरू असलेल्या या समस्येकडे दोन्ही राज्याच्या सरकारने लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. इथल्या नागरिकांची मागणी आहे की लवकरात लवकर कोटापल्ली गावाजवळील प्राणहिता नदीवर आंतरराष्ट्रीय पूल बांधण्यात यावा, जेणेकरून या भागातील नागरिकांचा जीव वाचेल आणि त्यांना विकासाच्या प्रवाहात आणता येईल.